नमस्कार CETचे विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या GMS CET 2.0 YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CETचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक इम्पॉर्टंट न्यूज आहे, ते LLB third इयरची CET ज्यांनी देणार आहेत त्यांच्यासाठी, ठीक आहे. आणि अजून एक नोटीस आहे, ती देखील ह्याच व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे, ठीक आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी एक टास्क दिली होती तुम्हाला, तर ती तुम्ही अजून कंप्लीट केलेली नाही की 1K subscriber ज्यावेळेस होतील त्यावेळेस लाईव्ह क्लासेस फ्रीमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती होणार आहे. त्यामुळे लवकर जा, 1K subscriber complete करा. 500 सबस्क्रायबर कंप्लीट केल्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो आणि तुम्ही लवकरच 1K subscriber पूर्ण करताल याची मला खात्री आहे. त्यामुळे लवकर जा आणि सबस्क्राईब करून घ्या. तर आणि जर तुम्ही अजूनही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे. त्या ठिकाणी IMP notes, IMP तुमचं CETचं जे आहे ते टाकलं जातं. त्यामुळे आत्ता जा, खाली लिंकवर क्लिक करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आता चला व्हिडिओ स्टार्ट करू आणि आत्ता जा चॅनलला सबस्क्राईब आणि ह्या व्हिडिओला फक्त एक लाईक करायचं आहे, लाईकचं बटन खालीच आहे आणि एक कमेंट करायची आहे तुम्ही कोणत्या CET देत आहात, ठीक आहे. तर पहा, इम्पॉर्टंट नोटीस आहे, revise date of LLB 3 years CET 2025-26 यांच्यासाठी काय आहे ही नोटीस, तर मी सांगतो आहे. जे LLBचे विद्यार्थी आहेत ज्यांची डेट फिक्स झाली होती एक्झामची 20 मार्च ते 21 मार्च या दरम्यान त्यांचे पेपर होणार होते. पण काही विद्यार्थ्यांना आउटसाईड सेंटर भेटल्यामुळे, महाराष्ट्राच्या बाहेरचे सेंटर भेटल्यामुळे त्यांना रिक्वेस्ट केली की मुंबई युनिव्हर्सिटीला की एक्झाम चे आम्हाला इथं आपल्या महाराष्ट्रात सेंटर पाहिजे. तर त्यामुळे आपल्या सिच्युएशन CET सेलने जाणून घेऊन त्यांनी एक निर्णय घेतला की 3 इयरची जी CET आहे ती एक्झामिनेशन जी आहे ती त्याचं शेड्यूल जे आहे ते चेंज करण्यात आलेलं आहे. तर ते टाईम आणि डेट आपण या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही पाहत आहात की महाराष्ट्र LLB 3 years CETचे सॅटरडे म्हणजे शनिवारी आणि संडे रविवारी 3 आणि 4 मेला होणार आहे. दोन तारीख आहे त्या ठिकाणी, शनिवार आणि रविवार. ह्या तारखा LLBच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायच्या आहेत. आता सेकंड नोटीस कोणासाठी आहे ते पहा.